कारण याच्यामध्ये समज गैरसमज काय राहता कामा नये. पोलीस पारदर्शकपणानं हा तपास करतायत ही भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे आणि म्हणून त्यांनी जर मागणी केलेली असेल की तपासाची माहिती दिली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये स्वतः देवेंद्रजी लक्ष घालतील आणि त्यांना ती माहिती देण्याची व्यवस्था करतील.
भाऊ, तर पुन्हा एकदा प्रश्न रिपीट करतो, जे संजय राऊत म्हणालेले आहेत की स्वबळावरती लढणार, तर हे त्यांच्यातला जुना वाद आहे, पूर्वीपासून लोकसभेच्या वेळचे हे सगळे प्रकार आहेत, मग तुमचं काय म्हणणं त्याच्यावर?
नाही, त्यांच्यामध्ये काय चाललंय हे जसं तुम्हाला कळत नाही तसं महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील कळत नाही. 2019ला मॅन्डेट मिळालेला असताना दुसऱ्याबरोबर जाणं, काँग्रेसबरोबर जाणं, त्याच्यानंतर काँग्रेसच्या हाताचा प्रचार करणं, म्हणजे जे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की हाताचा प्रचार भविष्यामध्ये कधीही होऊ शकत नाही शिवसेनेकडनं, त्या काँग्रेसचा प्रचार करणं, भाषणामध्ये हिंदू हृदय सम्राट हा शब्दप्रयोग न करणं, कदाचित याचे सगळे फटके आता बसत असतील म्हणून हा त्यांनी निर्णय घेतलेला असेल.
योग्य वळणावर येत आहेत असं वाटतं?
तर ते योग्य वळणावर येतात की नाही हा त्यांनाच माहिती विषय, परंतु ठीक आहे, कदाचित काही गोष्टीची त्याला आपण रिअलाइज म्हणतो ते झालं असेल आणि म्हणून कदाचित महाविकास आघाडीतून ते बाहेर पडत असतील.
पण मग अपेक्षित यश मिळेल का या सगळ्या प्रयत्नात?
मगाशी मी बोललो ना, आता 15 वर्ष तरी चिंता करण्याची आम्हाला काही गरज नाही, पण शेवटी जर प्रयोग करणं गरजेचं आहे ना, पक्ष जर टिकवायचा असेल आणि कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट द्यायचा असेल तर नाविन्यपूर्ण प्रयोग, ज्याला आपण नाविन्यपूर्ण म्हणतो, तसं नाविन्यपूर्ण वेगवेगळे प्रयोग करणं आता त्यांची म्हणजे प्रायोरिटी आहे, प्राधान्यक्रम आहे. ते नाविन्यपूर्ण प्रयोग जर त्यांनी केले नाही तर राजकारणामध्ये टिकणार कसं?
तर ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले नाही ते पुन्हा कधी वापस येऊ शकतात असे ठाकरे म्हणतात.
बाळासाहेबांचे
म्हणजे तुम्ही वगैरे सगळे
जे विचार त्यांनी
म्हणजे तुम्ही ज्यांनी बाळासाहेबांचे विचार विसरले नाही त्यांना दरवाजे उघडे आहेत थोडक्यात.
सोडले नाही ते परत येऊ शकतात.
नाही, पण असं तुम्ही असं ते कुठं म्हणाले? ते मला असं वाटतं की काल परवाची त्या सगळ्यांची भूमिका, आजची भूमिका याच्यामध्ये तुम्हाला देखील जाणवत असेल प्रचंड असुरक्षितता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिलेलं आहे की जर सर्वसामान्यांचा नेता देखील महाराष्ट्राच्या जनतेसमोर गेला तर तो विक्रमी घडामोडी ह्या राजकारणामध्ये करू शकतो, हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी प्रूव्ह करून दाखवलंय. आणि म्हणून कधीही कोणाला राजकारणामध्ये कमी लेखू नये हे जे सांगितलं जातं त्याची प्रचिती माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी नुसत्या महाराष्ट्राला नाही देशाला आणून दिलेली आहे.
नितेश राणे ईव्हीएमचा लॉंग फॉर्म करताना असं म्हणतात, अगेन्स्ट मुल्ला.
एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला असं काल बोलले.
ते नितेश राणे काय बोलले मी आता पहिले ते बघतो, ऐकतो, आणि ते देखील कोकणातले आमचे भाजपाचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यानंतर त्यांच्याशी चर्चा करतो आणि मग माझं मत व्यक्त करतो.
लाडकी
विशाळगडावरती उरूस होऊ देणार नाही म्हटले ते.
विशाळगडावर उरूस पण होऊ देणार नाही अशी भूमिका आहे त्यांची.
होऊ देणार नाही.
नाही, एक मात्र आहे की पहिली गोष्ट राज्यकर्त्यांनी किंवा मी देखील, मी असं कोणाला सल्ला देण्या एवढा मोठा नाही, परंतु आपल्यामुळं कुठेही समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही ही भूमिका शासन म्हणून आम्ही घेतली पाहिजे. परंतु महाराष्ट्राला आणि देशाला कमी लेखण्याचं काम जर कोण करत असतील, आतंकवादासारख्या गोष्टी घडवण्याचा जर प्रयत्न करत असतील, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना अद्दल घडली पाहिजे, ही देखील शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी पैसा कमी पडायला लागला, त्याच्यामुळे दारू विक्री जी आहे, मद्य धोरण बदलण्याचे प्रयत्न सुरू झाले सरकारचे.
दारू म्हटल्यानंतर असा एक शब्दप्रयोग होतो. मी काल देखील सांगितलं की महसूल वाढवण्यासाठी जर काही प्रयोग करावे लागले तर त्याच्यामध्ये सगळ्यांना विश्वासात घेऊन ते केले जातील. याचा अर्थ दारूवरचा टॅक्स वाढवणं, दारू म्हणजे अतिशय असं म्हणजे असा तो शब्दप्रयोग आहे की दारूवरचा टॅक्स वाढवला किंवा दारूची दुकानं वाढवली, असं काय अजून तरी कुठं झालेलं नाही. तर त्याच्यामुळे जर काय महसूल वाढवण्यासाठी काही जर प्रक्रिया करायची असेल तर माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळ्या विरोधी पक्षाला, सगळ्या जनतेला विश्वासात घेऊन तो निर्णय घेतील.
देवेंद्र फडणवीस असं म्हटले की फडणवीस घराण्यातला मी शेवटचा व्यक्ती असेल जो राजकारणात असेल, त्यानंतर कुणी नाही.
असे असे एकदम अवघड प्रश्न तुम्ही मला विचारू नका, कारण देवेंद्रजींनी त्यांच्या कुटुंबाच्या संदर्भात राजकारणात दिलेलं उत्तर त्याच्यावर मी काही वक्तव्य करणं हे योग्य नाही. आणि शेवटी कोणी राजकारणात यायचं कोणी नाही राजकारणात यायचं त्या प्रत्येक कुटुंबाचा अधिकार असतो आणि देवेंद्रजींनी जे वक्तव्य या ठिकाणी केले त्याच्यावर मी बोलणंही योग्य नाही.
लाडकी बहीण किंवा शेतकरी सन्मान योजना ही फक्त निवडणुकीपुरतं एक सोंग होतं, ढोंग होतं असं वडेट्टीवार म्हणतात.
नाही ते हे पण काल बोलले ना की माननीय देवेंद्र फडणवीस हे नरेंद्र मोदी साहेबांचे वारसदार आहेत म्हणून. नक्की काय खरं मानायचं? आमच्यावर टीका करतायत ते खरं मानायचं की देवेंद्र फडणवीस साहेब पंतप्रधानांचे वारसदार आहेत हे खरं मानायचं की आता ते तिकडेच राहणार आहेत हे खरं मानायचं, इकडे येणार आहे ते खरं मानायचं? हे काही सध्या संभ्रमच आहे हो. त्याच्यामुळे तुमच्याकडनंच आम्हाला अशा वेगवेगळ्या बातम्या कळत असतात.
निमंत्रण आहे, निमंत्रण आहे तुमच्याकडे?
तर हा प्रश्न नाही, निमंत्रण काल त्यांचं जे भाषण होतं त्याच्यावरनं मला असं वाटलं की निमंत्रणाशिवाय ते तिकडे चाललेले आहेत, परंतु आज परत असं वाटतं की परत थांबणार आहेत. त्याच्यामुळे सगळे संभ्रम 5-6 महिन्यामध्ये दूर होतील. आणि विजय वडेट्टीवार साहेब देखील विरोधी पक्ष नेते होते, त्यांनी देखील अनेक त्यांच्या महाविकास आघाडीबद्दलच्या त्यांच्या भूमिका 4-5 दिवसामध्ये मांडलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की ते योग्य ट्रॅकवर येत आहेत.
बरं, शेवटचं
25 जानेवारीपासून मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसतात मराठा आरक्षणामध्ये.
बरेच निगोशिएशन केले
तुमचे दौरे पुन्हा होण्याची शक्यता?
नाही, माझे आधी बघा, माझे मित्र म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जो प्रत्येक आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे तो आमचा मित्र आहे, कारण त्याला कुटुंब म्हणूनच वागणूक दिली पाहिजे. मग त्याच्यामध्ये मनोजजी जरांगे असतील, लक्ष्मण हाके असतील, जे जे कोण, आणि शेवटी ते मागण्यांसाठी करत असतात. पण मागण्या पूर्ण करत असताना देखील त्या पूर्ण होत आहेत हे देखील जनतेला सांगायला आपण शिकलं पाहिजे. कारण तुम्हाला माहीत असेल की मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्राचा जो विषय होता तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सुलभरित्या सोडवलेला होता. त्याच्यानंतर 10% मराठा समाजाला आरक्षण सर्व स्तरावर देण्याचा जो निर्णय आहे तो देखील टिकून आहे. त्याच्यामुळे अजून ज्या काही मागण्या आहेत त्या उपोषणापेक्षा सरकारमध्ये जर चर्चा करून ठरवल्या तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. आणि मनोजजींना मला अजून एक विनंती आहे की या सगळ्या संदर्भामध्ये सरकारशी देखील चर्चा करणं अपेक्षित आहे. तर कधीतरी वेळ काढून त्यांनी मुंबईला येऊन सरकारबरोबर देखील चर्चा करावी ही माझी विनंती आहे.
ओके.